हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुण्याला स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो आहे कोल्हापुरातल्या बापट कॅम्प येथे, म्हणजेच गणेश मूर्ती बुकिंग करण्यासाठी. आता अवघ्या आता एक महिना राहिलेला आहे आणि आज आहे 7 ऑगस्ट आहे, म्हणजे एक महिना बरोबर झाला आहे गणपतीसाठी. तर आम्ही त्या बापट कॅम्पमध्ये आलो. आम्ही एकाच ठिकाणी गणपती घेत असतो. तर हा त्यांचा म्हणजे आर्ट्स आहे. खूप चांगल्या प्रकारे गणपतीच्या मूर्ती वगैरे मिळतात. इथं आल्यानंतर असं वाटतं की आपल्याला कुठलं गणपती घ्यावं आणि कुठलं गणपती घ्यायचं नाही असं वाटतं. सगळेच मूर्ती सेम सारखे सुंदर असं दिसतात, उठून गणपती दिसतात, वेगवेगळ्या रूपामध्ये बाप्पांच्या मूर्ती साकारले जातात. तर फायनल आम्ही गणपती बुकिंग करून आम्ही त्या हॉटेलमध्ये आलो नाश्ता करण्यासाठी, कारण खूप भूक लागला होता. आणि नेमकं गणपती कोणत्या रूपातलं मी बुकिंग केलेलं आहे ते तुमच्या सर्वांसाठी तुम्ही सरप्राईज असणार आहे, तुम्हाला सांगणार नाही. तुम्हाला गणेश चतुर्थी दिवशी तुम्हाला कळणार आहे गणपती मी कोणत्या रूपातलं घरात आणणार आहे, तेव्हाच तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता, कारण तुमचं सरप्राईज आहे. तर आता मी डीमार्टला आलो आहे कोल्हापुरातल्या. तर इथे आत मी डीमार्टला आलो आहे आणि मम्मीसोबत म्हणजे घरातलं वगैरे साहित्य, राशन वगैरे घ्यायला मम्मीला मी हेल्प करण्यासाठी आलो आहे, कारण घरात बसून मला खूप कंटाळा येतो आहे. आणि मी मम्मीला प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक सणाला मीच हेल्प करत असते मम्मीला प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि असं मी हेल्प करत गेलो आणि अशा प्रकारे डाळ वगैरे गेलं. आणि इथे डीमार्टमध्ये खूप चांगल्या प्रकारे ऑफर्स असतात आणि आम्ही इथूनच घेतो आहे.